नमस्कार.
हां, काय नाव तुझं रे?
माझे नाव अथर्व गणेश तांबीटकर.
कोणती शाळा तुझी?
जीप शाळा विरसई.
विरसई दापोली तालुक्यातली का रे?
हो.
बरं, मी एक बातमी वाचली होती एक साधारण 1.5 महिन्यापूर्वी. कशा संदर्भात काहीतरी तुम्हाला त्या गावाला काहीतरी पुरस्कार मिळाला होता.
माझी वसुंधरा या अभियानामध्ये आम्हाला 50 लाखाचा पारितोषिक मिळाला होता.
अरे वा, छान. मग काय नेमकं ते अभियान काय आहे?
नैसर्गिक पंचतत्वे म्हणजे अग्नी, जल, वायू, आकाश, पृथ्वी यांचा आधाराने हे उपक्रम त्यांची हानी नको व्हायला पाहिजेत यासाठी अभियान राबवण्यात येत आहे.
अच्छा, मग तू पण त्या अभियानामध्ये सहभागी झाला का रे?
हो, झालेलो.
काय तू घेतलं होतं, कशामध्ये भाग घेतला होता काय?
मी जनजागृतीसाठी प्रभात फेऱ्या काढल्या गेल्या. आमच्या शाळेत ओझोन संरक्षण दिन व अन्न सुरक्षा दिन या दिनानिमित्त आम्ही चित्र काढलेले. त्यामधून लोकांना जनजागृती व्हावी या म्हणून आम्ही आमच्या शिक्षकांनी ते चित्रे दाखवली आणि आम्ही आमच्या गावात टाकाऊपासून टिकाऊ हे उपक्रम राबवलेले. त्यामध्ये आम्ही प्लास्टिकच्या बॉटलीपासून आपली कुंडी निर्माण केली होती.
अच्छा, मग तू त्या कुंडीचा वापर आता घरी करतोयस का?
हो.
बरं, ठीक आहे. खूप छान वाटलं तुझं या ठिकाणी मी माझी वसुंधरा अभियान हे मलाही या ठिकाणी समजलं. ठीक आहे.
धन्यवाद.